नमस्कार कोपरगावकरांनो, आज वीस दहा दोन हजार पंचवीस सणासुदीचे दिवस. आपल्या विघ्नेश्वर चौकापासून गुरुद्वारा रोडनं जर आपण पुढे येत जर राहिलो, खर्डे कॉम्प्लेक्स जुनी नगरपालिकापर्यंत जे नगरपालिकेने पोल लावलेत, ज्यावर ते जे लाईट लावलेत, अतिशय अंधार या महत्वाच्या रस्त्यानं कायम असतो. आज जरा दिवाळीच्या सणानिमित्त दुकानदारांनी व्यावसायिकांनी लाइटिंग केली, त्यामुळे थोडीशी रोषणाई इथं दिसते, पण हा रस्ता कायमच अंधारात असतो आणि कायमच या ठिकाणी चोऱ्यांचे प्रकार घडतात. आपल्या माता भगिनींच्या गळ्यातलं मंगळसूत्र असेल, हातातली पर्स असेल किंवा एखाद्या व्यावसायिकाची पैशाची बॅग असेल, अनेक चोऱ्या आपल्या या ठिकाणी झाल्या आहेत, आजही होत आहेत. आता हा बघा, तहसीलच्या ऑफिस समोरून आपण जातोय, प्रचंड प्रमाणात आजही इथं चांगला अंधार आहे. इथे नगरपालिकेनं वीज महामंडळानं कुठलीही सोय अजूनही लाईटाची केलेली नाहीये. दिवाळीचा सण हा सुरू आहे, दिवाळीची धामधूम सर्वत्र सुरू आहे, पण तरीही लाईटाची व्यवस्था नगरपालिका वीज महामंडळाने केली नाही. हा रस्ता तुम्हाला दाखवतोय. हा व्हिडिओ आजचा आमचा तिसरा व्हिडिओ आहे. जनतेसमोर सत्य परिस्थिती समोर यावी. आपण टॅक्स भरतो आपल्याला सुविधा मिळण्यासाठी, पण त्या सुविधा आपल्याला मिळत नाहीयेत. का मिळत नाहीयेत? तर अकार्यक्षम पदाधिकारी, अधिकारी, मग ते पालिकेचे असोत, वीज महामंडळाचे असोत. वीज बिल थकलं तर तुमच्या आमचं मीटर कट करायला एम एस ई बीचा माणूस लगेच येतो आणि त्या ठिकाणी गोरगरिबाची लाईट कट केली जाते. आता आपण इकडून वळतोय संभाजी महाराज पुतळ्याकडनं, आपण गर्जे हॉस्पिटल समोरून जातोय आपण आता श्रीगो विद्यालयाकडं. या ठिकाणी सुद्धा लाईट पाहिजे तितक्या प्रमाणात नाहीयेत. असे कोपरगाव शहरातले अनेक रस्ते, त्या रस्त्यामध्ये आजही लाईट नाही, त्या रस्त्यामध्ये विजेचे पोल नाहीत. विजेचे पोल जर असले तर त्यावर लाईट नाही. जर लाईट टाकली तर एकदम छोटेसे त्यावर ते बल्ब लावलेत, ज्याचा प्रकाश फक्त त्या पोलच्या अवतीभोवतीच पडतो. त्या प्रकाशाचा फायदा कुठल्याही पाय जाणाऱ्या नागरिकाला, जनावराला मिळत नाही. त्याच्यामुळे अपघात घडण्याचे प्रकार भरपूर या रस्त्यावरही घडतात. आता राम मंदिराचा परिसर आहे, इथं बघा कॅमेऱ्यात तुम्हाला दिसत असेल कमी प्रमाणात लाईट. खऱ्या अर्थानं वीज महामंडळानं, नगरपालिकेनं जास्तीत जास्त प्रमाणात विजेचे पोल उभे करून रोषणाई केली पाहिजे. सण आज आहे, उद्या सण नसणार आहेत. सण गेल्यानंतर या लाईट मला दुकानदारांच्या घरावरच्या कमी होतील, प्रकाश अजून कमी होईल, पुन्हा पहिल्यासारखा अंधार असेल. त्याच्यामुळं किमान विजेचे पोल नगरपालिकेने बसवावेत जास्तीत जास्त, त्यावर जास्त प्रकाश पडेल असे लाईट त्या ठिकाणी बसवावेत. आता आपण जाऊ, आता आपण जातोय आपल्या ऐतिहासिक वीज महामंडळाकडे.
आता आलो आपण आपल्या कोपरगावच्या पॉवर हाऊस महावितरण वीज महामंडळ. जय महाराष्ट्र. आलो. हे आपल्या कोपरगाव शहराचं महा वीज वितरण महामंडळ. तो ऐतिहासिक फोन तुम्हाला मी दाखवतो, ज्या फोनवर सतत नागरिक लाईट गेल्यानंतर सारखे फोन करतात. कुठे तो फोन साहेब? फोन कुठे इथला? आता फोन नाही, आता फोन गेलाय, आता मोबाईल आहेत. मोबाईलचे सुद्धा व्हॉट्सअप ग्रुप केलेत, पण त्या मोबाईलवर आता लाईट, सणासुदीचा दिवस आहे, दिवाळीचे दिवस आहेत, दिवाळी सुरू दोन तीन दिवस झालेत, सात ते आठ दिवस आपल्या हिंदू धर्मामध्ये दिवाळी साजरी केली जाते. अधिकाऱ्यांचे नंबर दिले आहेत, कधी अधिकारी तो फोन उचलत नाही. व्हॉट्सअपवर कधी आधी इंटिमेशन देणार नाही का लाईट घालवतोय, काम चालू आहे. आज मी एका अधिकाऱ्याला फोन केला, काही वेळापूर्वी लाईट गेली होती. मी त्या अधिकाऱ्यांना फोन केला, साहेब लाईट गेली का गेली? त्यांनी फक्त सांगितलं काम चालू आहे, काही वेळात चालू करतो. मग तुम्ही जर व्हॉट्सअप ग्रुप बनवले, तुमचे नंबर तुम्ही देतात, तुमचे नंबर देताना तुम्ही इंटिमेशन नागरिकांना का देत नाही? ज्या लोकांचे नंबर दिले अधिकाऱ्यांचे ते फोन तुम्ही का उचलत नाही? आज रविवार आहे, आज जर बघितली इथं परिस्थिती, कुठलाही कर्मचारी इथं हजर नाही. बोटावर मोजणे इतके कर्मचारी आहेत. जे कोणी अधिकारी असतील त्यांची खुर्ची कमी आहे, कदाचित बाहेर गेले असतील, चहा वगैरे घ्यायला गेले असतील, चला ठीक आहे. या ठिकाणी मेन अधिकारी बसतात. इथं मात्र रोषणाई बघा, आता लाईट किती तुम्हाला सांगतो मी. लाईट एक दोन तीन चार पाच, अधिकाऱ्याच्या कॅबिनमध्ये पाच लाईट, एका कॅबिनमध्ये एक लाईटावर सुद्धा अधिकारी काम करू शकतो. पण कोपरगाव शहरामध्ये अनेक रस्ते असे, त्या रस्त्यामध्ये लाईट नाही. आता मी तुम्हाला व्हिडिओ दाखवलाय, बऱ्याच रस्त्यामध्ये फक्त विजेचे पोल उभे आहेत. नगरपालिका प्रशासन आणि वीज महामंडळाला कायम सतत फोन करून सांगितलं लाईट शिल्लक नाही, माणसं नाहीत, पाठवतो. मग या कोपरगाव शहरातील आमच्या माता भगिनींच्या पोत चोरी जात आहेत, मंगळसूत्र चोरी जात आहेत, अनेक जणांची रोकड चोरी जाते, दुकानदारांच्या बाहेरून अनेक छोटे छोटे चोऱ्या होत आहेत लाईट नसल्या कारणाने. मग ह्या तक्रारी किती वेळा करायच्या? आता जे मेन अधिकारी बसतात ते साहेब, त्यांची तर कॅबिनच बंद आहे आज. सणासुदीला असं कुलूप असणं योग्य आहे का? कुलूप आज रविवार आहे, सुट्टी मान्य आहे, पण अधिकाऱ्यांनी जबाबदारी नाही इथं थांबायलाच पाहिजे. आज रविवार आहे, कारण परवा दिवाळी आहे, सणासुदीचे दिवस आहेत, कधीही लाईट जाऊ शकते हे नागरिकांना माहिती आहे. आता जवळजवळ सात आठ दिवसापासून रोज दुपारी संध्याकाळी लाईट घालवतायत, संध्याकाळी हमखास लाईट जाते. आणि मी माझ्या लहानपणापासून बघतो, लक्ष्मी पूजनाच्या दिवशी लाईट जाणार म्हणजे जाणार.
कारण विचारायला गेलं त्या इतके कारण सांगतात का समोरचा तो ग्राहक कोपरगावकर त्याला काही पुढचा शब्द सुद्धा बोलता येत, इतके यांच्याकडे उत्तरं तयार आहेत. बिल थकलं त्याचं मीटर कट करणार, लाईट कट करणार. मग त्याच्या घरात लहान मुलगा आहे, उन्हाळ्याचे दिवस आहेत, किंवा गरोदर महिला असेल किंवा आजारी पुरुष असेल, आजारी महिला असेल, अजिबात त्याचा विचार केला जात नाही. मग असे नागरिक आमच्याकडे आल्यानंतर आम्ही साहेबांना सांगतो, साहेब त्याच्या घरात तो भरू शकतोय, तो भरतोय, अर्धे अर्धी करून भरणार आहे, त्यावेळेस ती लाईट जोडल्या जाते. मग हात जो तोडणारा अधिकारी कर्मचारी ते गेल्यानंतर त्यांनी जर त्यांच्या संग चांगला संपर्क करून, संभाषण करून, चर्चा करून जर तो प्रश्न सोडवला तर त्याच्या घरातलं लाईट कट न होता त्याच्या त्या घरातल्या आजारी पुरुषाला, महिलेला, त्या गरोदर महिलेला कमीत कमी दिलासा मिळतो त्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये. किती वाईट परिस्थिती आता तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवली. काळामध्ये लाईट जाणं, आता काही कर्मचाऱ्यांना मी या ठिकाणी विचारलं, त्यांनी सांगितलं ट्रिपिंग आली होती त्यामुळे काम चालू होतं. ट्रिपिंग आल्यानंतर अर्धा तास लाईट बंद असते का? पंखा चालू आहे, इथं कोणी एक कर्मचारी बसलेला आहे का? मग विनाकारण ही वीज ही महाराष्ट्राची संपत्ती आहे. सगळ्या कर्मचाऱ्यांना विनंती करतो, बाबा हो, तुम्ही पण या महाराष्ट्राचे सुपुत्र आहात, तुम्ही सुद्धा काळजी घेतली पाहिजे. आज युनिट पडल्या, किती युनिट पडतं गरीबाला पडल्या तर त्याला किती पैसे भरावे लागतात, ही काळजी आपण सगळ्या कर्मचाऱ्यांनी पण घेतली पाहिजे. सगळ्यात महत्वाचं आपले नगरपालिकेचे मुख्याधिकारी साहेब आणि वीज महामंडळाचे जे अधिकारी असतील, तुम्ही कम्युनिकेशन करून किमान कोपरगाव शहरातील मी फक्त ही सत्य परिस्थिती दाखवली आजची, पण अनेक गल्लीबोळामध्ये अनेक ठिकाणी या वीज महामंडळाच्या तारी त्यांच्या पत्र्यावरून, त्यांच्या घरावरून गेल्यात, अंतर कमी आहेत. आता काही आमच्या शिवसैनिक मित्रांनी असेल किंवा काही सामाजिक कार्यकर्त्यांनी भांडून त्या वायरीवर उचलल्यात, पण अनेक आमच्या कोपरगाव शहरातल्या ज्या स्लम एरियात ज्या ठिकाणी गोरगरीब जनता राहते त्या ठिकाणी त्यांच्या घरावरून पत्र्यावरून वायरी गेल्यात, अनेक वर्षापासून ते भांडतायत, त्या सुद्धा लवकर उचलल्या गेल्या. एका दिवशी अपघात झाल्यानंतर याची जबाबदारी घेणार कोण? सणासुदीच्या दिवशी लाईट घालवतात, वेगळी वेगळी कारणं देतात, पण जर काही अपघात घात घडला त्याच्या जबाबदार राहणार कोण? आवाचे सव्वा बिलं पाठवतात, गोरगरीब पैसे कुठून भरणार? त्याच्या घरची लाईट कट केली जाते. जर त्याच्या घरात एखादा घात अपघात झाला तर जबाबदारी घेणार कोण? गळतीच्या नावानं तुम्ही शनिवारी तुम्ही लाईटाचं काम करता सांगतात, दिवस दिवसभर लाईट बंद ठेवतात, नेमकं काय काम करतात हे जनतेला एकदा व्हिडिओच्या माध्यमातून तुमचं काय काम चालतं ते जनतेला एकदा दाखवा, लाईव्ह दाखवा एकदा जनतेला काय काम करतात तुम्ही शनिवारी. अनेक जणांचे कोटी कोटी रुपये बिलं थकलेत, ती वसुली न करता त्यांच्या टेबलला तुमचे काही कर्मचारी हॉटेलला बसतात त्यांच्यासोबत आणि गरिबाची लाईट कट केली जाते. हा निर्लज्जपणा आता या अधिकाऱ्यांनी सोडला पाहिजे. नाही तर आता शिवसेनेचा दणका इथून पुढे मी दाखवल्याशिवाय राहणार.
भर चौकात त्याची गाढवावर धिंड काढल्याशिवाय राहणार नाही. आता भ्रष्टाचार आणि मोठ्यांचं लांगूचालन करणं बंद करा. गरिबावर अन्याय करू नका, सोडणार नाही तुम्हाला, लक्षात ठेवा. दिवाळीचे दिवस आहेत, अजूनही आपण काही इथं चालू आहेत. अधिकाऱ्याच्या कॅबिनमध्ये दहा दहा वीस वीस लाईट. जो माझा गोरगरीब माणूस रस्त्यावरून जातो त्याचं चालण्यासाठी तिथं अंधार, सगळा अंधार आहे, लाईट नाही तिथं. अशी परिस्थिती वीज महामंडळाची. हा नालायकपणा बंद करा, निर्णय घ्या, विचार करा. आपलं गाव आपला अभिमान. दीपावलीच्या मी अंधारमय शुभेच्छा शंभर टक्के देणार नाही, कारण प्रत्येकाच्या मनामध्ये प्रकाश आहेच. आज ना उद्या या आपल्या कोपरगाव शहराचं उज्ज्वल भविष्य किंवा आपल्या कोपरगाव शहराची सुधारणा नक्की होईल. त्याच्यामुळे विचार करा, निर्णय घ्या. आपलं गाव आपला अभिमान. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान. दीपावलीच्या पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा.